माझ्या माहितीप्रमाणे माझी स्वतःची 65 एकर लागवड मी केली. 5-6 एकर किती राहिली आता? 8 एकर माझी राहिली. मी 70 एकर यंदा करणार होतो, तर माझे 65 एकर माझ्या माहितीप्रमाणे झालेली आहे. आणि 100% टोंगरे सर, आपण काम करताना 100%च करत असतो. तर त्यांच्यामध्ये अशा, कारण उद्याच्याला मी सांगायला लागलो की तुम्ही म्हणाला तू किती केलं रे, तर उगीच आपली पंचायत नको म्हणून आपण केलं. गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु या प्रकारे बाकीच्यांनी पण स्टेजवर बसणाऱ्या मान्यवरांनी पण, जयंतरावनी, राजेशनी, डॉक्टर साहेब तुम्ही ते लवकर केले तर जास्त बरं होईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
म्हणजे मग लोकांना वाटेल ना हे करतात त्यावेळेस मग आपण पण केलं पाहिजे, पण तुम्हीच लोक करत नाही तर लोक कसं सांगणार. तर त्यांच्यावर ठोंबऱ्यांनी तुम्ही किती केली? तुमची तुमची ठीक. अशा पद्धतीने सगळ्यांनी करावं अशी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.